तो निकाल विरोधात गेल्यास अजित पवार भाजपात जाणार आहेत की काय मग? मित्र हो, राजकारणामध्ये काम करताना कोणालाही मुख्यमंत्री होणं आवडेल, कोणाला आवडणार नाही मुख्यमंत्री होणं? पण इथं नुसती कोणाची इच्छा आहे, कोणाची अपेक्षा आहे, कोणाच्या शुभेच्छा आहेत म्हणून मुख्यमंत्री नाही होता येत याची जाणीव सुद्धा सगळ्यांनाच असते. फार अगदी बघा क्वचित प्रसंगी अनपेक्षितरित्या मुख्यमंत्री झालेले आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर बॅरिस्टर बाबासाहेब भोसले. अहो अगदी अलीकडचंच बघायचं झालं तर एकनाथ हे शिंदे हे सुद्धा अशाच प्रकारे अनपेक्षित मुख्यमंत्री झाले होते ना. सगळा आकड्यांचा खेळ असतो तरी सुद्धा बघा आमदार कमी असताना सुद्धा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली. संधी म्हणण्यापेक्षा खरं तर ते एक बक्षीस होतं ना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडल्याचं बक्षीस. हे बक्षीस पुन्हा एकदा मिळेल अशी एकनाथ शिंदे यांना आशा होती. होती म्हणजे काय, अजूनही त्यांना तसंच वाटतं ना, देवेंद्र फडणवीस हे केंद्रात जातील आणि पुन्हा एकदा आपल्याला मुख्यमंत्री होता येईल. अर्थात हे आता शक्य नसतं. आता एकनाथ शिंदे रुसले काय, फुगले काय किंवा नाराज होऊन शेतात जाऊन बसले काय, आता ते होणे नाही नाही नाही. त्यात देवेंद्र फडणवीस यांनी तर सांगून टाकलेलं आहे, मी कुठेही जाणार नाही आणि पुढच्या निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्री पदाची जागा रिकामी नाही. पण आता अचानकच शिंदे यांचा विषय राहिला बाजूला, मुख्यमंत्री पदासाठी आता अजित पवार यांचं नाव चर्चेत आणलं गेलं. अजित पवार हे तसे कायमचे उपमुख्यमंत्रीच आहेत. अर्थात मुख्यमंत्री होण्याची त्यांची इच्छा काही त्यांनी लपवून ठेवलेली नाही आणि त्यासाठी आकड्याचं गणित जुळवावं लागतं याची जाणीव सुद्धा अजितदादांना आहे. त्यांनी अनेक वेळा तसं बोलून सुद्धा दाखवलं आहे. अजित पवार यांच्याकडे तेवढे आमदार नाहीत, त्यामुळं सध्या अजित पवार मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत, हे अगदी उघड आहे. मग तरीही असा विषय चर्चेत का आला किंवा का आणला गेला? येत्या आषाढी एकादशीला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी सपत्नीक विठ्ठलचे विठ्ठलाची शासकीय महापूजा करावी असं साकडं अजितदादाचे आमदार अमोल मिटकरी यांनी घातलं. आपल्या प्रार्थनेला विठ्ठल नक्कीच पावेल असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला. मिटकरी यांची इच्छा असणं इथवर ठीक आहे, पण एक वर्षामध्ये असं काय घडणार आहे की अजित पवार थेट मुख्यमंत्री होऊ शकतात आमदार सोबत नसताना सुद्धा? सध्या तरी बघा महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाची कुठली चर्चा नाही. मग अमोल मिटकरी यांनी अकारण हा विषय कशासाठी पुढे आणला असेल? एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदाकडे डोळे लावून बसलेले आहेत आणि इकडे मात्र अजित पवार यांचं नाव पुढे दामटण्याचा हा प्रयत्न होतोय. मग हा प्रयत्न नक्की कशासाठी आहे?
यामुळे महायुतीमध्ये सुद्धा अंतर्गत वाद वाढू शकतो, तणाव निर्माण होऊ शकतो. देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रात जावं म्हणून सुद्धा अमोल मिटकरी यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. बघा, भलेही देवेंद्र फडणवीस केंद्रात गेले तरी अजित पवार हे कसं काय मुख्यमंत्री होऊ शकतात? हो, मुख्यमंत्री होण्यासारखा एकही योग्य नेता भाजपात नाही की काय? शिवसेना आणि राष्ट्रवादी हे पक्ष खरे कोणाचे आहेत याचा निकाल तर आता दहा दिवसावर आलाय. तो निकाल विरोधात गेल्यास अजित पवार भाजपात जाणार आहेत की काय? मग अमोल मिटकरी यांना अचानक हे स्वप्न पडायचं कारण तरी काय असावं असं वाटतं मित्रांनो, तुम्हाला जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.